महिला आज कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नसल्याचं दिसत आहे. अशीच एक घटना येवला शहरामध्ये घडली असून येवला शहरातल्या शनी पटांगण भागातील शालिमार शूज या दुकानासमोर असलेल्या अत्तरच्या दुकानामध्ये साप शिरकाव करत असल्याचं निदर्शनास येताच स्थानिकांनी एकच गर्दी केली. यावेळी हा साप दुकानात शिरकाव करत होता. याचवेळी दुकानामध्ये शूज घेण्यास आलेल्या ज्योती जाधव या महिलेनं चक्क या सापाला बाटलीमध्ये पकडून सर्पमित्र दीपक सोनवणे यांच्या स्वाधीन केले. महिलेनं दाखवलेल्या धाडसाचं सर्व रहिवाशांनी टाळ्या वाजवून कौतुक केलंय. हा साप पानधीवर जातीचा असल्याची माहिती सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी दिली असून त्याला त्याच्या अधिवासामध्ये सोडून देण्यात येणार आहे. ज्योती जाधव नामक या धाडसी महिलेनं याविषयी अधिक सांगितलं.
माझं नाव ज्योती जाधव, मी येवल्यातलीच आहे. ॲक्च्युली मी इकडं माझे शूज घ्यायला आलेली होती, पण इकडे बरेच लोकांनी हा साप बघितला. मी 15-20 मिनिटापासून गंमत बघते. सगळेच एवढे जेंट्स असून सगळेच घाबरत आहे आणि मी ॲक्च्युली एकटीच लेडीज होती, पण मी का डेअरिंग केली नाही, मी त्याला घाबरत नव्हती. मला त्याची खूप क्यू येत होती खरं म्हणजे, कारण तो आहे ना असं खूप घाबरलेला होता सगळ्यांना आणि तुम्ही सगळे त्याला घाबरत होते. हे माझ्या लक्षात आलं, तोच घाबरलेला आहे. मी केव्हाची जात होती येत होती, मला तो पकडायचा होता, कारण मी त्या याच्या आधी कधी पकडलेला नाही आहे. आणि तो शेवटी शेतकरी मित्र आहे, त्याच्यामुळे त्याला नाही घाबरत, कारण मी पण एक शेतकऱ्याची मुलगी, म्हणून मी गेली पुढं. तुम्ही सगळे पाहत आणि नंतर तो मध्ये टाकला ना तुम्ही सगळ्यांनी, तोच खूपच घाबरला. मग मलाच ते मी कंट्रोल नाही करू शकली, गेली आणि पकडला, टाकून दिला. बिचाऱ्याने मला काहीच हा नाही, नाही, कधीच नाही, फर्स्ट टाइम नाही.
तुम्हाला या आधीची माहिती नव्हती? सर्प पकडण्याची आयडिया नाही? या आधी कधी पकडला तुम्ही? नाही.
तर सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी या सापाविषयी अधिक माहिती दिली.
दीपक सोनवणे सर्पमित्र. मला कॉल आल्यानंतर मी यावेळी इथं पोहोचल्यानंतर खूप वेळ उशीर झाला मला येण्यात. ते त्यात त्यात का त्यातपूर्वीच मॅडमनी कधी न साप धरता या मॅडमनी हिंमत दाखवली आणि आपल्या सर्व कौतुकस्पद विषय हा की साप धरण्याला काही अडचण नाही आहे, परंतु सापाची माहितीशिवाय साप धरू नये, मी त्यांना ही विनंती करतो. आणि हा साप जो आहे हा विषारी नाही आहे, हा पानदिवस साप आहे, परंतु हा बाईटला खूप पक्का आहे. हा साप फक्त चावायचाच प्रयत्न करत असतो, सतत चावत असतो, म्हणून अशा सापाला जास्त करून हात लावू नये ही कृपया विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.